रुपये मदत झाली.
काय म्हणणं आहे एक शेतकरी म्हणून काय म्हणणं आहे?
आमचं शेतकरी म्हणून म्हणणं आहे, आमच्या सप्टेंबर ऑगस्ट मध्ये झालेल्या पावसामुळं अतोनात नुकसान झालेलं आहे. अक्षरशः शेतातील सगळे पाझर तलाव फुटून शेती वाहून गेली आहे. शेतीचा भूगोल बदललेला आहे, शेतीचा आकार राहिलेला नाही. शेतकऱ्याला स्वतःची शेती ओळखत नाही. जनावर वाहून गेलेले आहेत, आमचे कडबे वाहून गेलेले आहेत, घरामधलं अन्न भिजलेलं आहे. शेतकऱ्याला काय खायचं? शेतकऱ्यावर कर्जाचा डोंगर झालेला आहे. शेतकऱ्याची परिस्थिती आज दिवाळी कशी साजरी करायची? दसरा गेला, शेतकऱ्याला दिवाळीचा प्रश्न पडला. काय करणार आहे शेतकरी? शेतकऱ्याची अतोनात तळमळ आहे. आज घरामध्ये लहान लहान लेकरं आहेत, शिक्षण घेणारे लेकरं आहेत, त्यांच्या शिक्षणाची फीस भरायला पैसे शेतकऱ्याच्या जवळ नाहीत. आत्महत्या करण्याची वेळ आली शेतकऱ्यावर. आमची सरकारला मागणी आहे, शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये एकरी मदत करावी, शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं आणि शेतकऱ्याला पीक विमा सरसकट शंभर टक्के पीक विमा लागू करावा. आणि ज्या शेतकऱ्याची जमीन वाहून गेली, दगड गोटे आले, तीन दुरुस्त करण्यासाठी मदत द्यावी. आज जर विचार केला, एक थर मातीचा तयार व्हायला सत्तर ते ऐंशी वर्ष लागतात एक इंचाचा थर व्हायला. आज डोसक्या खाली खड्डे पडले जमिनीला, जमीन वाहून गेली आहे. शेतकऱ्यांना जगायचं कसं? ह्या सरकार मायबापानं शेतकऱ्याचा विचार करावा, नाहीतर शेतकऱ्याला संताप येऊन.
पाहिजे. आमचं जे म्हणणं आहे, आठ दिवस आपण दौरा केलेला आहे, सविस्तर आपलं म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं पाहिजे. प्रशासनाने विशेषतः पोलीस मित्रांना मला विनंती करायची आहे, ते पण आपले भाऊच आहेत, अनेक जण शेतकऱ्याची पोरं आहे पोलीस सुद्धा, ते काही दुश्मन आपले नाहीत, त्यांची ड्युटी ते करतायत. त्यांना मला विनंती करायची आहे की शेतकरी बाप आणि आई तिथे मराठवाड्यामध्ये अत्यंत वाईट अवस्थेमध्ये आहे आणि म्हणून आमची चर्चा घडून आणा. तुमच्या आयुक्त साहेबांना काल आम्ही सांगितलेलं आहे, वेळ घेतलेली आहे, आमचे नेते त्यांच्या बरोबर बोलतील. बैठक होणार असेल तर आम्ही इथून परत मंडपामध्ये जाऊ, बैठक होणार नसेल, बैठक होईपर्यंत आपला मुक्काम काय ते पोलिसांनी ठरवायचं.
ओल्या दुष्काळामध्ये होत्याचं नव्हतं झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे, कापूस चांगला आला आणखी खत घाला, कापूस चांगला आला आणखी दोन तीन फवाऱ्या जादा करा, हे सगळं करत करत आपण आतापर्यंत इथपर्यंत आलो होतोच. परंतु आता जर पाहिलं तर ते जे काही आपण जमिनीमध्ये गाडलेलं आहे, जी आपली होती जी मायापुंजी आपण जमिनीमध्ये गाडलेली आहे, या पावसामुळे पूर्णपणे त्याचा सत्यानाश झालेला आहे, सगळी चुरडा झालेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सरकार मायबाप असतंय असं म्हणतात. अनेक लहानपणापासून आम्ही ऐकतो सरकार मायबाप असतंय, परंतु मला पण अजून आठवलं नाही की खरंच हे आपलं मायबाप आहे की नाही म्हणून. म्हणून या जुलमी सरकारच्या विरोधात आणि आपण निवडून दिलेल्या सरकारला आपल्याला अतिवृष्टीच्या काळामध्ये कायद्यानुसार मदत करण्याची गरज आहे, ते मदत करत नाहीत म्हणून आपण इथे धडक द्यायला आलेलो आहोत. आणि म्हणून आपण जोपर्यंत आपली सविस्तर चर्चा होणार नाही, आपल्या नेत्यांनी ज्या सूचना केल्या त्या सूचनांचा येणारा.